Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
राज्याच्या अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता पथकाने सांगोल्यात गोडाऊन व पिकअपवर छापा टाकून 25 लाख रुपयांचा गुटखा शिताफीने पकडलाय. यावरून बंदी असलेल्या गुटख्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत असल्याचं या घटनेनं सिद्ध झालंय. हा गुटखा नेमका कोणत्या तस्कराकडे पोहोचणार होता याचा शोध पोलीस घेत आहेत. मुंबईतील अन्न व औषध प्रशासन व दक्षता पथकाला सांगोल्यातील गुटख्याची खबर मिळते. मात्र याबाबत अन्न व औषध प्रशासनासह पोलीस यंत्रणा अनभिज्ञ आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यात रात्री उशिरा भादवीस कलम 34, 188, 272, 273 व 328चे उल्लंघन केल्याने वाहन चालक मालक संभाजी अमसिद्ध बन्ने, वयवर्ष 40 वर्ष, राहणार कमलापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, साठा मालक दिलीप रामचंद्र मस्के, राहणार मस्के कॉलनी, सांगोला, जिल्हा सोलापूर, पुरवठादार बिपिन तेजवानी, राहणार अथणी, कर्नाटक व खरेदीदार प्रशांत गांधी, राहणार बारामती व पुणे यांच्या विरुद्ध वरील कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगोल्यात राजरोसपणे प्रतिबंधित गुटख्याची विक्री होत असल्याची माहिती राज्याच्या अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त राहुल खाडे आणि मुंबईच्या दक्षता विभागाचे सहायुक्त उल्हास इंगवले यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पुणे विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी इम्रान हवालदार, कोल्हापूर विभागाचे दक्षता अधिकारी महेश मासाळ, सांगली विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी, कोल्हापूर विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे, सोलापूरचे अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांच्या पथकाने सांगोल्यात कारवाई केली आहे. या कारवाईत प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारा MH 45 AF 2307 pickup जप्त केलाय. तसेच गुटख्याची साठवणूक केलेल्या गोडाऊनमधून गुटखा जप्त केलाय. अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता पथकाने या कारवाईत 7,20,000 रुपये किमतीचा 30 पोती विमल पान मसाला, 1,80,000 रुपये किमतीची 6 पोती V1 सुगंधी तंबाखू, 4,32,000 रुपये किमतीचा 12 बॉक्स RMD पान मसाला, 2,88,000 रुपये किमतीची 6 बॉक्स यम सेंटेड तंबाखू, 3,84,000 रुपये किमतीचा 16 पोती सुपर जेम मसाला, 48,000 रुपये किमतीची 8 पोती SP 999 सुगंधित तंबाखू, गोडाऊनमधील 5,31,544 रुपयांचा गुटखा, 5 लाख रुपये किमतीचे पिकअप असा 30,83,544 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्यात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी असतानाही नवनवी शक्कल लावून छुप्या मार्गाने प्रतिबंधित गुटखा तंबाखूची अवैधरित्या वाहतूक होत असते. या कारवाईमुळे लगतच्या राज्यातून होणाऱ्या अवैध गुटखा तस्करीचे प्रकरण समोर आलंय. मात्र याबाबत अन्न व औषध प्रशासनासह पोलीस यंत्रणा अनभिज्ञ आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय.
गुटखा तस्करी मागील मोठे मासे शोधून काढणे हे आव्हान आता पोलिसांपुढे असल्याचं बोललं जात आहे. गुटखा विक्रेत्यांकडे तो कोण आणून देतो, गुटखा तस्कर कोण, या खोलात जाण्याचे धाडस अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी का करत नाहीत, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.